नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. येत्या दहा जुलैला म्हणजेच गुरुवारी आलेली आहे गुरुपौर्णिमा. हिंदू धर्मात गुरुपौर्णिमेला विशेष महत्त्व दिलं जातं. गुरुपौर्णिमेला आपल्या गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस असतो. तर गुरूंमुळे आपल्या आयुष्याला मार्ग मिळालेला असतो. तर बघा, गुरुपौर्णिमे दिवशी म्हणजेच गुरुवारी आपण जी काही सेवा करेल, उपाय करेल ते आपल्या आयुष्यामध्ये खूप प्रभावी ठरणार आहेत. यावर्षी गुरुपौर्णिमेला अतिशय दुर्मिळ योगायोग निर्माण झालेले आहेत, कारण गुरुवार हा आपल्या गुरूंना समर्पित असणारा दिवस आणि याच दिवशी ही गुरुपौर्णिमा आलेली आहे. गुरुपौर्णिमा म्हणजे आपल्या गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा एक दिवस आहे. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरूंचे पूजन केल्याने आपल्याला आध्यात्मिक प्रगती मिळते. तर या दिवशी गुरूंचा आशीर्वाद आपल्याला भेटतो. आपल्या जीवनातील अडचणी दूर होतात आणि योग्य मार्गावर चालण्यास मदत मिळते. तसेच या गुरुपौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण पूजा देखील केली जाते, ज्यामुळे आपल्या घरात सुख आणि समृद्धी येत असते. आषाढ महिन्यातील गुरुपौर्णिमेला व्रत करणे अत्यंत शुभ मानलं जातं. या दिवशी जर स्त्रियांनी व्रत केलं तर तिच्या मुलाबाळांचे कल्याण होते. मुलाच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होतात. तसेच या दिवशी दान केल्याने कुंडलीतील ग्रहदोष आणि पितृदोष जे आहे ते दूर होतात. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंना भेटून त्यांचे आशीर्वाद घ्यावेत किंवा त्यांची आठवण करून त्यांचे स्मरण करावे. आपल्या आयुष्यामध्ये गुरूंचा आशीर्वाद असणे हे खूप महत्त्वाचे आहे. गुरुचरित्राच्या ग्रंथामध्ये सांगितले आहे की एक वेळ ईश्वर कोपला तर गुरु वाचवू शकतो, पण गु जर गुरुच कोपला तर कोणीच वाचू वाचवू शकत नाही. म्हणून गुरूंचा आपल्यावरती वदस्थ आपल्यावरती असणं गरजेचं आहे. गुरूंमुळे आपल्याला योग्य मार्ग मिळतो, ज्ञानाची प्राप्ती होते. यामुळे आपल्या आयुष्यातील अडचणी या देखील दूर होत असतात. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवरती भ्रमण करत असते. तिची सेवा, उपासना, उपाय करणाऱ्यांना तिनं धान्य प्रदान करत असते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. तर आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर गुरुवारी गुरुपौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा देवीला अर्पण करायची आहे ती एक वस्तू, म्हणजेच रात्रीचं आपलं आयुष्याचं सोनं होईल. तेहतीस वर्ष आपल्याला धनधान्य संपत्ती पैसा हा कमी पडणार नाही. घराची, मुलाची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू अन्नपूर्णा देवीला अर्पण करायची आहे, ते कोणत्या वेळेत करायची याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. जे कोणी नवीन असेल चॅनलवरती त्यांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर हा उपाय आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. गुरुपौ गुरुपौर्णिमा ही गुरुवारी दहा जुलैला आहे. तर या दिवशी तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय कधीही करू शकता. प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या पौर्णिमेला अन्नपूर्णा मातेची पूजा करावी, कारण धर्मशास्त्रामध्ये सांगितले जाते पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा मातेला काही वस्तू ज्या आहेत तर त्या अर्पण केल्या जातात. अन्नपूर्णा देवी ही हिंदू धर्मातील एक महत्त्वाची देवी मानली जाते. अन्न आणि पोषणाची देवी मानली जाते. तिला पार्वतीचे रूप मानले जाते आणि पौर्णिमेला तिची पूजा केल्याने घरात अन्नधान्याची कमतरता भासत नाही. जर गुरुपौर्णिमेला गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही अन्नपूर्णा मातेला एक वस्तू अर्पण केली तर घरात सुख, समृद्धी आणि समाधान मिळत असते. तसेच या दिवशी ही एक वस्तू अन्नपूर्णा मातेला अर्पण केली तर घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढत असते. आपल्या कुटुंबातील सदस्यांचा आर सदस्यांचं आरोग्यही चांगलं राहतं आणि घरात आनंदी वातावरण निर्माण होतं. म्हणून तुम्ही आपल्या देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती नक्कीच पाहिली असेल. हातात पळी घेऊन असणारी ही देवी म्हणजेच माता पार्वती आहे. तर संपूर्ण विश्वाला अन्न पुरवण्याचे कार्य अन्नपूर्णा देवी करत असते. म्हणून दररोज अन्नपूर्णा देवीची पूजा आपल्या घरामध्ये करावी असे धर्मशास्त्रात सांगितले आहे. परंतु दररोज आपल्याला तिची पूजा करणे शक्य होत नाही, म्हणून किमान पौर्णिमेला तरी तिची विशेषतः पूजा करावी. आपल्याकडे जेव्हा मुलीचे लग्न झाल्यावर मुलीला सासरी पाठवतात त्यावेळेला आपण लग्नामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती देत असतो. त्यामागे हा हेतू असतो की मुलीने अन्नपूर्णेची पूजा करावी, प्रार्थना करावी. ज्या घरात जी ती जाईल त्या घरात ती अन्नपूर्णा म्हणून जावी. त्या घरामध्ये कधीही धान अन्नधान्याची कमतरता भासू नये की अन्नधान्य वाया जाऊ नये, अन्नधान्य धान्यात रुची यावी, खाल्लेल्या अन्नातून बाधा होऊ नये, यासाठी आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची पूजा केली जाते. आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये जर तर अन्नधान्य टिकत नसेल, अन्नधान्य जास्त प्रमाणामध्ये वाया जात असेल, खाल्लेल्या अन्नातून बाधा होत असेल किंवा तुमच्या कष्टाला आणि तुमच्या मेहनतीला यश मिळत नसेल, कष्ट आणि मेहनत करूनही जर घरामध्ये पैसा टिकत नसेल तर घरामध्ये सुख शांती समृद्धी नसेल तर तुम्ही हा उपाय गुरुपौर्णिमेला आवर्जून करा, नक्की करा. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. यानंतर आपल्या देवघरातील देवाची विधिवत पूजा करायची आहे. आपल्या गुरूंच्या गुरूंची मूर्ती असेल म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल तर मूर्तीवर अभिषेक करा. फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्या. त्यांना प्रिय असणाऱ्या अशा वस्तू अर्पण करा. धूपदीप अगरबत्ती ओवाळा. तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचे. यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. फक्त उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा लावायचा आहे.
देवासम देवघरासमोर बसूनच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी सर्वप्रथम अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही तामणामध्ये तुम्हाला ठेवायची आहे आणि त्यानंतर मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम अन्नपूर्णा देव्याय नमः किंवा अन्नपूर्णा स्तोत्रस तुम्हाला पठण करायचं आहे. अभिषेक करून झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून काढायची आहे. एक वाटी घ्यायची किंवा एक त्यामध्ये तुम्हाला कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकवरती तुम्हाला ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. यानंतर एका प्लेटमध्ये तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ घेताना अखंड घ्या, कुठेही तुटलेले फुटलेले असे घेऊ नका. अखंड तांदूळ तुम्हाला एका प्लेटमध्ये घ्यायचे आहेत आणि ते तांदूळ तुम्हाला हळद आणि कुंकू टाकून लाल पिवळ्या अक्षदा तुम्हाला बनवायचे आहेत. म्हणजेच लाल पिवळे तांदूळ तुम्हाला बनवायचे आहेत. यानंतर आपल्याला आपल्या उजव्या हाताने ते तांदूळ घ्यायचे आहेत आणि अन्नपूर्णा मातेच्या मस्तकांवरती अर्पण करायचे आहे. हे अर्पण करत असताना सुद्धा मला बनवायचे आहेत. यानंतर आपल्याला आपल्या उजव्या हाताने ते तांदूळ घ्यायचे आहेत आणि अन्नपूर्णा मातेच्या मस्तकांवरती अर्पण करायचे आहे. हे अर्पण करत असताना सुद्धा तुम्हाला ओम अन्नपूर्णा देव्याय नमः किंवा अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण करायचं आहे. हे तांदूळ आपल्याला इतके अर्पण करायचे आहे की तिच्या खांद्यापर्यंत येतील एवढे तांदूळ तुम्हाला अर्पण करायचे आहेत. म्हणजेच त्या अक्षदा तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. यानंतर एक रुपयाचे एक नाणं तुम्हाला त्या अक्षदांवरती ठेवायचं आहे त्या प्लेटमध्ये. यानंतर अन्नपूर्णा मातेला हळदी कुंकू लावायचं आहे. एक रुपयाच्या नाण्याला सुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे. धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. लाल फूल अर्पण करायचं आहे. फूल अर्पण करताना सुद्धा तुम्ही अन्नपूर्णा मातेला तुमची इच्छा व्यक्त करू शकता. तुमच्या स्वयंपाकघरामध्ये जायचं. स्वयंपाकघरामध्ये तुमच्या किचनवरती गॅस शेगडीवरती एक कुंकू आणि स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकला चार बिंदू आणि कडाच्या दोन लाईन आवर्जून घ्यायच्या आहेत. हळदी कुंकू लावायचं आहे. अक्षदा अर्पण करायचे आहे. धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायचं आहे आणि तुम्हाला ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती तिथे ठेवून द्यायची आहे. तर अन्नपूर्णा मातेची मूर्ती यानंतर ठेवायची आणि यानंतर तुम्हाला ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती स्वयंपाकघरामध्ये जो ईशान्य कोपरा आहे तर दिवस आणि रात्रभर तुम्हाला तिथेच ठेवायचे आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून आपल्याला अन्नपूर्णा मातेची जी आपण लाल पिवळ्या अक्षदांमध्ये मूर्ती ठेवलेली आहे ती लाल पिवळ्या अक्षदा जी आहेत ते थोडेसे तुम्हाला तुळशीजवळ तुळशीच्या मुळाजवळ अर्पण करायचे आहेत आणि राहिलेले तांदूळ तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. आणि मूर्ती जी आहे अन्नपूर्णा मातेची जी मूर्ती आहे ती तुम्हाला दुसऱ्या प्लेटमध्ये घेऊन तिच्यावरती पांढऱ्या अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि पांढऱ्या अक्षदांमध्ये तुम्हाला ती मूर्ती ठेवून द्यायची आहे. देवघरामध्ये तुम्ही ज्या ठिकाणी अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवता त्या ठिकाणी तुम्हाला अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हा उपाय करायचा आहे गुरुपौर्णिमेच्या त्या दिवशी. तर हा उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये कधीच धनधान्याची कमतरता भासणार नाही. तर तुम्ही हा अनुभव नक्कीच घेऊन बघा आणि हा उपाय करून बघा. सर्वांना व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून आभारी, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.